शीख धर्मियांचे 10वे गुरु श्री गुरुगोविंद सिंग जी महाराज यांच्या ज्योती ज्योत पर्व श्री गुरु ग्रंथ साहिब गुरुतागदी दिनानिमित्त शहरातून नगर कीर्तन सोहळ्यामध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी शहर काँग्रेस कमिटीचे अल्पसंख्याक विभाग कार्याध्यक्ष दीपक सिंग हजुरिया तथा जिल्हा उपाध्यक्ष गगन यादव यांच्या वतीने पाण्याच्या बॉटल व थंड पेय वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात काँग्रेस पक्षाचे खासदार रवींद्र चव्हाण, राजेश पावडे, करुणाताई जमदाडे, ललिता कुंभार, ज्योतिताई कदम, सुरेखा वैद्य, रमेश गोडबोले, शीतल जोंधळे, संजय वाघमारे, भारत यादव, गोपाल यादव, नामदेव वाघमारे, अनिल जाधव व तसेच आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आयोजक दीपक सिंग हजुरी यांनी या कार्यक्रमाविषयी माहिती दिली. तसेच जिल्हाध्यक्ष राजेश पावडे यांनी सुद्धा या कार्यक्रमाबद्दल माहिती देत आयोजक तथा येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा दिल्या.
वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. आज आम्ही इथं आमचे शिखांचे जे 10वे गुरु होते श्री गुरु गोविंद सिंगजी महाराज, त्यांचा आज सचखंड गमनचा दिवस होता आणि त्यांनी सचखंड गमन करता वेळी त्यांनी गुरतागद्दी, आमचे जे गुरु ग्रंथ साहेब आहेत त्यांना गुरतागद्दी असे संबोधित केले होते आणि आमच्या पुढील हेच तुमचे गुरु राहतील असे त्यांनी सर्व संदेश समाज बांधवांना दिला होता. तर आम्ही आज आमचा गुरतागद्दीचाही दिवस असून आज आम्ही इथं काँग्रेस पक्षातर्फे खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब, जिल्हाध्यक्ष राजेशजी पावडे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही इथं आज वजीराबाद हनुमानपेठ चौरस्त्यावर गुरतागद्दीच्या निमित्त आम्ही आज थंड पेय, कोल्ड्रिंक आणि पाणीचे बॉटल, चहाची व्यवस्था आज इथं करण्यात आली. खासदार साहेबांच्या हस्ते करण्यात आलेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये आता शीख बांधवांचा आमचा महल्ला म्हणतात आम्ही ज्याला संबोधित करतो ते येणार आहेत जुलूस. इथं आम्ही सर्वांना कोल्ड्रिंक आणि पाणीचे बॉटल वाटप करण्यात येत आहे. वाहेगुरु जी की फतेह.
आज आमचे मित्र दीपक सिंग हुजुरिया आणि आमचे गगन यादव यांच्या मित्रमंडळातर्फे आज गुरुकागदी या निमित्ताने जी जुलूस आणि यात्रा येत आहे, त्यासाठी थंड पेय, पाण्याच्या बॉटल्स याचं वाटप होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी आमचे खासदार रवींद्र चव्हाण साहेब, maharashtra प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस आमचे निखातेजी आणि बाकी सर्व मित्रमंडळ, आमचे जोंधळे आहेत, सर्वजण सर्वांनी मिळून आज हा जो कार्यक्रम घेतलेला आहे, त्याबद्दल मी यादव आणि दीपक सिंग हुजरिया यांचा अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी हे सामाजिक कार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Audio Jungle.